डोणगाव येथे हजरत हसन अली शहा सरकार यांचा संदल तीन मेला हारून अली शाह यांच्या घरून निघाला व संदलची सांगता हजरत हसन अली शाह यांच्या दर्ग्यावर झाली. यावेळी या संदलमध्ये हजारो समाज बांधवांनी सहभाग घेतला होता. तसेच हा पूर्ण संदलची मिरवणूक पूर्ण शांततेत पार पडली. यामध्ये आपण बघू शकता, युवा वर्ग संदलमध्ये सहभागी झाले होते. संगीत वाद्य, वाहन व ढोलताशाच्या गजरामध्ये हे संदल निघाला होता. यावेळी हे संदल काढण्यासाठी बाहेरगावून दोन हुंट बोलवण्यात आले. तर यावेळी घोड्यांनी सुद्धा आपापले कर्तव्य कर्तब दाखवण्यात आले. शब्द न्यूजसाठी जमील पठाण, डोणगाव.